नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील स्टार प्रवाहाची प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. जवळपास दोन वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. अखेर पाच जुलै रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. सहा महिन्यापूर्वी या मालिकेतून तेजश्री प्रधानने एक्झिट घेतली. त्यानंतर या मालिकेच्या टी आर पीत सतत घट होत गेली. अखेर पाच जुलै रोजी या मालिकेला बंद करावं लागलं. आता मालिकेचा शेवट झाल्यावर प्रेमाची गोष्टमध्ये प्रमुख भूमिका साकारणाऱ्या राज हंचनाळे यांनी भावनिक पोस्ट शेअर केले आहे. अभिनेता राज हंचनाळे याने प्रेमाची गोष्ट या मालिकेत सागर कोळी ही प्रमुख भूमिका साकारली होती. मुक्ता आणि सागरची अनोखी प्रेम कहाणी प्रेक्षकांना आवडली होती. आता मालिका संपल्यानंतर राजने सेटवरचे अनेक फोटो शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. राज हंचनाळे लिहितोय, माझ्या वाट्याला जे काही आलं ते प्रामाणिकपणे करण्याचा मी प्रयत्न केला. या प्रवासात माझ्याबरोबर असलेले सर्व कलाकार, लेखक, दिग्दर्शक, तंत्रज्ञ आणि ही संधी दिल्याबद्दल स्टार प्रवाह आणि शशी सुमित प्रोडक्शन या सगळ्यांचे आभार मानतोय. पुढच्या प्रोजेक्टमध्ये पुन्हा तुमचं मनोरंजन करण्यासाठी आणि मन जिंकण्याची संधी मिळो. तुम्हा सर्वांनी जे प्रेम दिलं त्यासाठी खूप खूप आभार. मनापासून सागर कोळी, बाय. दरम्यान राजने शेअर केलेल्या पोस्टवर मालिकेत सावनी या खलनायिकेची भूमिका साकारणाऱ्या अपूर्वा नेमळेकरने खास कमेंट केली आहे. ती लिहिते, my dear सागर, तुझा आता त्रास संपला. मजा आली तुझ्याबरोबर काम करून. लवकरच भेटूया मित्रा. तर अखेर पाच जुलै रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला. तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.